sanjayraut आज sangali दौऱ्यावर आहेत. मात्र संजय राऊतांच्या दौऱ्याकडे काँग्रेसनं पाठ फिरवली आहे. शिवसेनेकडून निमंत्रण देण्यात आलं नाही असा आरोप काँग्रेसनं केला आहे. sanjayraut आज sangali दौऱ्यावर आहेत आणि याच आता सांगलीवरून खरं तर ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसमध्ये मोठा वाद निर्माण झालेला आहे आणि आता याच दौऱ्यादरम्यान संजय राऊतांच्या दौऱ्यावर काँग्रेसनं मात्र पाठ फिरवलेली आहे.
हो, आमचं तर खरं मत असं होतं की महाविकास आघाडीची अधिकृत एखादी बैठक व्हावी, परंतु थोडंसं काँग्रेसचं म्हणणं असं आहे की ही शिवसेनेनं उमेदवारी जाहीर केलेली आहे. अधिकृत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जर जाहीर केली असती तर आमचा नाराज व्हायचा प्रश्न संपला असता, आम्ही एकत्र प्रचाराला भेटीला आलो असतो. परंतु त्यांच्या मनामध्ये अजून काही आशा आहेत की अजून काही उमेदवारीमध्ये बदल होतोय की काय. आम्हाला खात्री आहे की एकदा उद्धव ठाकरे यांनी शब्द दिला की दिल्लीच्या वरिष्ठ काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांशी चर्चा करूनच दिलेला शब्द असतो, त्यात बदल होत नसतो. परंतु काँग्रेसचे नेते अजून सुद्धा नाराज आहेत ते आम्हाला दिसतंय. परंतु मला खात्री आहे की आदरणीय sanjayraut असतील किंवा पक्षाचे वरिष्ठ नेते साहेब असतील, त्यांची नाराजगी दूर करतील.